आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. इंदिरानगर परिसरात असलेल्या सार्वजनिक शौचालय व मुतारी त्वरित दुरुस्ती करा, सौरभ लांडगे. अक्कलकोट शहर प्रभाग क्रमांक 5 इंदिरानगर येथील परिसराची नियमितता स्वच्छता होण्याबाबत व परिसरात असलेल्या सार्वजनिक शौचालय व मुतारी याची दुरुस्ती होण्याबाबत अक्कलकोट नगरपालिका मुख्याधिकारी सचिन पाटील साहेब यांना निवेदन. अक्कलकोट शहर प्रभाग क्रमांक 5 इंदिरानगर येथील परिसराची नियमित स्वच्छता होण्याबाबत व परिसरात असलेल्या सार्वजनिक शौचालय व मुतारी यांची दुरुस्ती होण्याबाबत अक्कलकोट नगरपालिका मुख्याधिकारी सचिन पाटील साहेब यांना निवेदन देण्यात आले. प्रभाग क्रमांक 5 इंदिरानगर परिसरात नगर परिषदेकडून बांधण्यात आलेल्या सार्वजनिक शौचालय व मुतारीची व्यवस्था करण्यात आलेली आहे, परंतु या शौचालयाचे दरवाजे तुटलेले आहेत व पाणी पुरवठा बंद आहे. संडास चोकअप झाल्यामुळे संडासचा मैला संपूर्ण कंपाऊंडच्या आतील परिसरात येत आहे. या संडासची नियमित देखभाल व स्वच्छता दुरुस्ती करणे अत्यंत गरजेचे असताना देखील नगर परिषद याकडून सर्रास दुर्लक्ष होत आहे. तसेच परिसरात ठिकठिकाणी कचरा साचलेला आहे. कचरा नियमित स्वच्छ करण्यात येत नाही, त्यामुळे परिसरात दुर्गंधीचे साम्राज्य पसरलेले असून परिसरात राहणाऱ्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने साथीचे रोग पसरण्याची दाट शक्यता आहे. तरी नगरपालिका मुख्याधिकारी सचिन पाटील साहेबांनी दिलेल्या निवेदनाचा विचार करून तात्काळ परिसराची संपूर्ण स्वच्छता करून नियमित झाडलोट करण्यात यावी व कचरा उचलण्यात यावा. तसेच नादुरुस्त शौचालयाचे तात्काळ पाहणी करून त्याला दुरुस्त करण्यात यावे व सर्वच शौचालयांना नवीन दरवाजे बसवण्यात यावी. नियमित पाण्याची व्यवस्था करावी. वरील कामे तात्काळ प्राधान्याने न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस माननीय शरदचंद्र पवार गट यांच्या माध्यमातून आंदोलन करण्यात येईल, असे अक्कलकोट राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सौरभ लांडगे यांच्याकडून करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे युवक शहराध्यक्ष मान्य श्री सौरभ लांडगे, नितीश राठोड, मुस्तकीम पटेल, बाबा फरास, राज बिराजदार, अब्रार बागवान, MG Shaikh, Raja Jamadar, Muzammil Pirzade, Rohan Chavan, Omkar Rathod आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे.
महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.